नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
करंजीत प्रीमियर लीगला धुमधडाक्यात सुरुवात. पाथर्डी तालुक्यातील करंजी गाव क्रिकेटच्या खेळाचे मोठे शौकीन आहेत. या गावामध्ये अनेक नामवंत क्रिकेटपटू आहेत. तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याचे देखील मैदान क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून येथील खेळाडूंनी गाजवलेलं आहे. पूर्वी समता क्रीडा मंडळाकडून डे नाईट क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या जात होत्या. त्यानंतर आता स्टार क्रिकेट क्लबच्या वतीनं गेल्या 4 वर्षापासून प्रीमियर लीगचे आयोजन केलं जात असून या वर्षीच्या क्रिकेट स्पर्धेला गुरुवार दिनांक 23 जानेवारीपासून प्रारंभ झाला आहे. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी या स्पर्धेची सांगता होणार आहे. अतिशय नियोजन पद्धतीने भोसे रोडवर या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. 7 संघांना यामध्ये स्थान देण्यात आलं असून या स्पर्धेच्या प्रारंभीच सुरू झालेल्या अटीतटीच्या सामन्यामुळे प्रेक्षकांची देखील मोठी गर्दी स्टेडियमच्या बाहेर दिसून येत आहे. स्टार क्रिकेट क्लबचे प्रमुख रोहित अकोलकर, विवेक मोरे, प्रशांत टाकरे, गणेश अकोलकर, भानुदास शेळके, रमेश मोरे, सूरज अकोलकर, मच्छिंद्र दानवे, गुरु आरोळे, नवनाथ आरोळे, सागर अकोलकर, सोमनाथ वाघ, मंगेश लगड, वाजिद सय्यद, किशोर नवले यांच्यासह स्टार क्रिकेट क्लबचे सर्व खेळाडू या स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोठी मेहनत घेतात. या स्पर्धेचे उद्घाटन गोटूशेठ मुथ्था, कॉन्ट्रॅक्टर नामदेव नरवडे, मनोहरराव मराठे, पत्रकार विलास तात्या मुखेकर, रवी सादरे, शुभम अकोलकर, देविदास टेमकर, रफिक सय्यद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच शिवाजी भाकरे, माजी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब गाडेकर, शेखर मोरे, प्रकाश शिंदे यांच्यासह अनेक प्रेक्षक व क्रिकेटप्रेमी यावेळी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी खऱ्या अर्थाने या स्पर्धेची सेमीफायनल आणि फायनल होणार असून ट्रॉफीसह हजारो रुपयांचे बक्षीस उद्योजक व्यावसायिक मंडळींकडून या स्पर्धेसाठी दिली जाणार आहेत. पाथर्डी तालुका प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.